खूप जास्त ट्रेंडिंग सुरू आहे असं म्हणतात. What the hell. Guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आता वाजलेले आहे, बघा तुम्हाला दिसत असेल किती वाजले, 10 वाजायला आले आहे आणि आम्ही आज बाहेर जाणार आहे. तर बाहेर थोडं इम्पॉर्टंट काम आहे.
रोजच जातो बाहेर आम्ही.
शटअप, रोज जात नाही कारण रोज तू घरी नसतं, म्हणजे तुझं ऑफिस असतं. तर आम्ही जसं मी कालच्या व्लॉगमध्ये बोलली होती की आज जरा स्पेशल दिवस आहे आणि खरंच खूप मोठा आणि स्पेशल दिवस आहे माझ्या लाईफमधला. असं समजा की माझं एक स्वप्न पूर्ण होणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही जाणार आहे. सो तुम्हाला जर ते बघायचं असेल की काय आहे तर तुम्हाला एवढ्यातले सगळे व्लॉग बघावं लागेल, अदरवाईज तुम्हाला कळणार नाही की काय आहे ते. कारण एक व्लॉग बघा तर अर्धच माहिती पडेल, म्हणून पुढचे पण व्लॉग बघा. येणाऱ्या या 2-3 दिवसाच्या व्लॉगमध्येच कदाचित कळून जाईल तुम्हाला. आणि मेन म्हणजे आता माझे कामं वगैरे व्हायचे आहे, 10 वाजले आणि आज उशीर झाला कारण आम्ही रात्री उशिरा झोपलो आणि आज गौरवला वीक ऑफ होता. सो त्याचमुळे आम्ही थोडं लेट केला आज आणि उठलो तर बराच वेळ झाला, पण आम्ही कामच खूप लेट करते कारण आमचं तुम्हाला माहिती आहे रूममधलं सगळं उचल वाचलच करायचं सुरू आहे, त्यामुळे मग एवढं काही काम नाही आहे विशेष. तर आता मी झाडू पोछा वगैरे करून घेते, कारण तुम्हाला माहिती आहे फ्लोअर थोडीशीच बाकी आहे, कारण अर्ध्या ह्याच्यामध्ये पूर्ण सामान आलेलं आहे त्यामुळे. आणि एवढी फ्लोअर आहे जी काही ती क्लीन करून घेते, कारण वास वगैरे ते घाण नको, कारण सगळा पसारा काढला आहे कालपासनं, तर कालपासनं क्लीन करूनच राहिली आहे मी. तरी पण आता छान मस्त झाडू पोछा करून टाकते आणि आंघोळा वगैरे करून रेडी होते आणि मग बोलते. तर इकडे बघा गौरव काय करताय.
फ्लिपकार्टवरून मागवला
हां, तर माझे बरेचसे कुरिअर आहे जे की मी टाकलेले ऑर्डर, ते पण येणार आहे. तर तुम्हाला जर पुढे काय आहे ते वगैरे बघायचं असेल तर ब्लॉग बघाल आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जर का चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि फुल सपोर्ट करा. चॅनल सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा आणि ब्लॉग्स बघा. जे काही जुने सगळे ब्लॉग आहे, खूप छान ब्लॉग आहे, तुम्हाला आवडेल. आणि <clears throat> आता तर खूप जास्त ब्लॉग आवडेल तुम्हाला, न बघणारे पण बघेल <laughs> असं मी आशा करते तुमच्याकडनं.
आशा.
आशा निराशा नका करू म्हणजे झालं. <laughs> आशा निराशा नका करू म्हणजे झालं. तर असा आहे सीन. आणि चला मग मी लागतं आता माझ्या कामाला, कारण बोलत बसले तर उशीर होऊन जाईल आणि आपला व्लॉग इथेच एंड करावं लागेल आपल्याला.
तो हॅलो गाईज, ब्लॉग जल्दी खतम करते बिना लेडीज.
तर चला मग, चला मग.
तर गाईज आत्ता जेवण झालं आमचं आणि थोडाफार बाकी होता. हे जे आहे हे डीमार्टमधून आणलेलं आहे.
पॉलिथिन हे सगळं लावून ठेवलं आहे. आणि हा जो आहे एवढा 1 2 3 4 5 हा सब कचरा आहे. एवढा सगळा कचरा आज टाकणं म्हणजे खूप मोठी मुश्किल आहे. आणि तिथे बघू शकता तो 1 2 3 4 4 पॉलिथिन, एवढ्या सगळ्या पॉलिथिन्स आहे. आज म्हणजे कसरत अशी निघणार आहे. बघू आता कसं टाकणं होते कचरा एवढा मोठा.
A few moments later.
लॅपटॉपला जरा इंच चावला आहे. काल रात्रीपासून लॅपटॉप चालू आहे, रात्रभर लॅपटॉप चालू होता, पण अजूनपर्यंत ब्लॉग त्याची फाईल रेंडरला लावली आहे, अजूनपर्यंत रेंडर झाली नाही. माहीत नाही काय झालं आहे. तर माझं कसं असते, ज्या दिवशी ब्लॉग अपलोड केला त्या दिवशीचा ब्लॉग मोबाईलमध्ये घेणे, मोबाईलमधून सगळ्या फाईल सेटअप करून रेंडर करणे, जवळपास 1 ते 1.5 लाखाच्या जवळपास फाईल्स असतात, तर त्या सगळ्या रेंडर करायला जवळपास 8-9 तास तरी लागते. ते रात्रभर लॅपटॉप चालू ठेवावं लागते. कोरोना झाला आहे त्याला, तर म्हणून तो अजूनही ते 10 वेळा सकाळपासून 10 वेळा केलं मी, तर अजूनपर्यंत काही अर्ध्या फाईल झाल्या, 50-60 हजार फाईल झाले अजूनपर्यंत. तर माहिती नाही आज जावं लागेल.
झाला का? आज झाला का? पाहून दे मग आताच फोटो काढून घे, आताच फोटो. मग वेळेवर घाई होईल ना.
भेटेन का लवकर?
हो, भेटते, मला माहिती कुठे आहे फोटो.
तर गाईज आत्ता तयारी झाली आमची आणि बाहेर काही ऊन जास्त नाही आहे. निघून राहिलो आम्ही आता बाहेर थोडंसं. आहे का फोटो बघू दे कोणते आपलं जॉईंट असेल,
नाही, माझेच आहे सिंगल वाले.
सिंगल आहे ना?
तर काहीच आज आभाळ आभाळ आहे, मोसम एकदम मस्त आहे, ऊन पण नाही आहे आज, त्यामुळे तेवढा कंटाळा नाही येत आहे. हा वाव, काय सही मंदिर आहे मंदिर. इथूनच पुश आहे. हे बघ गौरव, ते सिल्वर याच्यामध्ये
त्याच आहे.
खूप स्टँडर्ड आणि रिच वाटतं, पण याच्यामध्ये छोटी इसमें छोटी नहीं है क्या सर?
छान छान
छोटा मतलब कैसा?
ये साईज
वो फिर वैसा आएगा, वो लास्ट में रहेगा ना एक ब्राउन वाला फिर।
चेअर्स करून घेऊ शकतो आपण
हाँ,
काशीबाजूला. आणि मेन म्हणजे एवढी स्पेस सफिशियंट आहे.
कैश
सफिशिएंट है.
त्याच्याबरोबर आपल्याला ताट, आरतीचं ताट वगैरे ठेवायला आणि एवढं
एकदम अंदर से
बॉक्स पण येऊन जाते इझिली, आहे ना? अशी व्हाईट वगैरे त्यापेक्षा हा छान वाटतं ना.
इसकी फाइनल क्या जाएगी? 30.
हो जाएगा, डिस्काउंट हो जाएगा उस पर
इसमें भी डिस्काउंट होगा.
30,000 का। ऑर्डर देना पड़ेगा, 10-12 दिन लगते बनने के लिए।
हाँ ना, तो वही पहले
अच्छा, ये अच्छा, ये बनने के लिए
ये दिखाने के लिए सिर्फ नया वाला पीस हाँ।
10-12 दिन लगेंगे, है ना?
1 hour later.
DIY मध्ये परत एकदा गेलोच होतो आम्ही.
ते पण चुकून शॉपिंग केली आहे.
आधी आम्ही DIY मध्ये जात नाही म्हटलं, पण परत एकदा गेलो आम्ही DIY मध्ये. तर फायनली DIY मधनं शॉपिंग केली आहे आणि आता आम्ही निघत आहे. तर पकड मी स्कार्फ बंद टाकून घे ना petrol.
The next day.
So guys, तर नेक्स्ट डे रात्रीची वेळ आहे आता आणि आता वाजले 10, 10:30 वाजत आले आहे आणि आम्ही आता जेवण करतोय. आज आहे आंब्याचा रस मस्तपैकी टेस्टी आणि कुरवड्या तळल्या होत्या, कुरवड्यासोबत तांदळाचे पापड. आणि आज आहे भाजी कशाची आहे तुम्हाला सांगते, चवळीचे जे दाणे असतात ना त्याची भाजी बनवली आहे छान मस्त तर्रीवाली आणि एकदम टेस्टी झालेली आहे, एक नंबर. तर आजचा मेनू असा होता. आता आम्ही करतोय जेवण आणि नंतर बोलतो गाईज. आता 8 वाजत आहे संध्याकाळचे आणि गौरव गेलेला आहे बाहेर. त्याला मी थोडं भाजीचं आणायला पाठवलं, कारण ॲक्च्युली मी एवढ्यात बाजारात गेले नाही आणि भाजीचं पण आणलं नाही. लास्ट टाईम आणलं होतं, तर तेव्हापासून आता किती दिवस पुरणार ते, म्हणून त्याला म्हटलं जा घेऊन ये. आणि आज संडे असल्यामुळे बाजार पण असतो, संडे आणि बुधवारला बाजार असतो. तर त्याला म्हटलं जवळपासच जा, एवढा लांब काही जाऊ नको. तर तो इथे जवळपास गेलेला आहे, तर त्याला म्हटलं घेऊन ये थोडं थोडं, कारण सध्या तरी मग गरज पडेल तेव्हा आणता येते, पण आता सध्याच इथनं जवळून घेऊन ये. आणि आता नळ आले होते, पाणी वगैरे भरलं, छान दिवे वगैरे लावून झाले माझे. गरम खूप होऊन राहिलेलं आहे, तर कूलर लावला मी थोडा. आणि कूलर लावला तर मी यासाठी लावला, मी म्हटलं की इकडे कूलर लावला तर ॲटलिस्ट किचनमध्ये थोडा थंडावा पसरेल, पण हा छोटासा कूलर काही हवा देत नाही. इथे असला याच्या समोर की हवा देतो, अदरवाईज किचनमध्ये एवढी हवा येत नाही. आणि बरेच दिवस झाले थोडं व्लॉग आले नाही मला, म्हणजे ॲटलिस्ट मला असं वाटतं 4 ते 5 दिवस झाले व्लॉग नाही आला आहे. त्याचं कारण की गौरवचा लॅपटॉप परत एकदा प्रॉब्लेम द्यायला सुरू झाला आहे त्याचं, आणि मग असा तो बऱ्याचदा प्रॉब्लेम देतो आणि नेहमी तोच प्रॉब्लेम असतो व्लॉग लेट होण्याच्या मागचं कारण. तर आता बघू काय करायचं. तर तसं तर आज कसं तसं एडिटिंग केलेलं आहे आणि अपलोड होईल आज संध्याकाळी, कारण थंबनेल रेडी व्हायचं आहे आणि गौरव गेला बाहेर. तर मी आता तोपर्यंत स्वयंपाक करते म्हटलं, म्हणजेच भाजीचं तर थांबते, कारण पोळ्या करून घेते तोपर्यंत, आणि गौरव आला की मग भाजी वगैरे बनवून घेईल, कारण गरम पण खूप होऊन राहिला आहे. लेट केला की मग खूप गरमी होतं जास्त, आणि आताच तर एवढी गरमी होत आहे की भयंकर. सो पाणी भरून झालं. इथे 7:30-8 वाजता नळ येतात सायंकाळी, आणि माझं सगळं बाहेरचं मी थोडंच पाणी भरते, म्हणजेच 1-2 बकेटामध्ये, आणि थोडं आतमधलं पाणी भरून घेते. म्हणजेच कसं आहे ना की बाहेर बकेटा यासाठी भरून ठेवावं लागते, इमर्जन्सी एखाद्या वेळेस होतं असं की टाकीमध्ये पाणी वगैरे नाही राहत, तर प्रॉब्लेम नको म्हणून भरून ठेवते. अदरवाईज जास्त पाणी भरायची गरज पडत नाही. सो 1 मिनिट. तर त्यामुळे मग पाणी घेतलं आणि गौरवचं ऑफिस झाल्याबरोबर तो फ्रेश वगैरे झाला आणि बाहेर गेला. आता येईलच तो थोड्या वेळात. जेवणाच्या वेळापर्यंत थोडं थंड येईल आणि लवकर थंड येतं. फ्रीज कसं ना लवकर थंड करतो, म्हणजे 5 मिनिटात बॉटल बघितली नाही की थंड होऊन जाते. म्हणून म्हटलं चला जेवणासाठी थोडं पाणी ठेवते थंड, कारण एवढं गरम होऊन राहिलं आहे की प्रचंड भयंकर, म्हणजे डेंजर. मला तर वाटते ना जास्त म्हणजे 40च्या अबोवच असेल टेम्परेचर, त्यामुळे मग काही सांगू शकत नाही किती असेल तर, पण आहे जास्तच. सो चला मी माझे कामं करून घेते पटापट आणि परत तुम्हाला बोलते मी की DIYमधनं मी काही थोडी शॉपिंग केली होती, ते दाखवायची दाखवायची ते राहूनच जातं. सो आता मी स्वयंपाक करते आणि then त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार मी की काय आणलं होतं मी DIYमधनं. हा ॲक्च्युली रोज ते काल पण तेच बोलली मी की दाखवते, पण ॲक्च्युली काय झालं की कामं वगैरे झाले, स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि इतका थकवा आल्यासारखं वाटतं. नंतर व्लॉगच शूट नाही केला मी आणि मला बरं पण नाही वाटत होतं, गौरवला पण 2-3 दिवस बरं नव्हतं. तर बघू आता आज दाखवून देते मी तुम्हाला. आणि परत महत्त्वाचं हे बोलायचं होतं की जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे शेअर पण करा चॅनलला आणि जेवढं होईल तेवढा सपोर्ट करा, कमेंट करा आणि बघा व्लॉग आवडत असेल तर नक्की कमेंट करा, कसे वाटतात ते पण सांगा. तर चला मी माझंवालं कामं करून घेते, गौरव येतो तोपर्यंत मग मी भाजीचं वगैरे बनवते.
तर म्हणजे आत्ता मी आलो थोडा वेळ आलो बाहेरून आणि भाजीचं घेऊन आलो होतो. तर आज भेटले ते वांगे, आणि ते पण मसाला वांगे. साधे वांगे आवडत नाही, पण मसाला वांगे भेटले झणझणीत. तर
काकडी गोड आहे ना?
भाजीची प्रिपरेशन चालू आहे मस्त. पूर्ण टाकलं ना तू? आणि एक नंबरपैकी मसाले वांगे खाऊ आज. खूप दिवसानंतर छोटे छोटे वांगे भेटले.
भरलेले नाही आहे, म्हणजे आपण त्यात मसाला भरून नाही करताय, साधे साधे.
हां, मसाला म्हणून नाही, साधेच, बट मसाला वांगे. कालपासून जरा लॅपटॉप जास्त त्रास देऊन राहिला होता, असं डोकं दुखून राहिलं होतं, तर म्हणून मग आत्ता ब्लॉग अपलोड केला 9 वाजता. ठीक आहे, जो तुम्ही बघितला असेल प्रिव्हियसवाला ब्लॉग. तर खूप मेहनत लागते काहीच, साधं नाही आहे. एकाच लॅपटॉपवर ऑफिस, एकाच लॅपटॉपवर एडिटिंग, आणि तो साथ नव्हता देऊन राहिला. तेव्हा मग मी सॉफ्टवेअरच्या टेक्निकल टीमसोबत कनेक्ट केला, काय इश्यू आहे तर त्यांनी मग रिमोटली रिझॉल्व केला. त्यापुढे जाऊन मग तो ब्लॉग रेंडर झाला. नंतर मग रात्रभर तरी त्याला ठेवावं लागलं, रात्रभर रेंडर झाला. मग आज रात्री ऑफिस झालं, लगेच अपलोड केला. उद्या माझा वीक ऑफ आहे, तर उद्या आम्ही चांगला एका नवीन कोणत्या चांगल्या कामासाठी चाललो आहे. तो ब्लॉग बघायला नक्की विसरू नका आणि ब्लॉग नक्की बघा, ठीक आहे. तर आता जरा शर्ट काढतो मी, कारण की लय गरमी होऊन राहिली आहे. मगापासून शर्ट घालू नये मी, ठीक आहे.
A few moments later.
कॉफीसाठी पहा, एका कोल्ड कॉफीसाठी मिक्सरचा भांडा काढला, मिक्सर,
किती भांडे काढ. हे ट्रेंडिंग सुरू आहे म्हणते, पण मी ट्राय करत.
2 ग्लास,
कॉफी एवढी वेस्ट चालली, ट्राय करूनच राहिले, करूनच राहिले.
आणि इकडे कॉफी बनवून तयार आहे, पण काही होणार नाही बेटा, ते काही फायदा नाही आहे.
जस्ट ट्राय डेकोरेट करायसाठी, पण ट्राय करेन शेवटच्या श्वासापर्यंत ट्राय करेन. खूप जास्त ट्रेंडिंग सुरू आहे असं म्हणतात. What the hell.
अरे बाबा नको वेस्ट करू, टाईम पण वेस्ट होऊन राहिला आणि ते पण होऊन राहिला, तसं नसते होत ते.
A few moments later.
Guys, आता 11 वाजलेले आहे आणि आमचं जेवण झालं आहे. भाजी खूप छान झाली होती आज. पहिल्यांदा वांग्याची भाजी टेस्टी झाली, कारण मी ना लास्ट टाईम जिओ मार्टमधनं एक कांदा लसूणचा मसाला आणला होता, तो भाजीत टाकला आणि भाजीची टेस्ट चेंज झाली सगळ्या. म्हणजे तेव्हापासनं आणला तेव्हापासनं भाज्यांमध्ये टाकणं चालू केलं तर भाजीची टेस्ट पूर्ण कंप्लीट चेंज झाली. आणि असं वाटत आहे की हॉटेलचं जेवण जेवतो की काय, कारण त्या भाजी I think मला असं वाटतं तो कांदा लसूणचा जो मसाला आहे तो छान आहे आणि मला आवडला, मला छान वाटला. हे बघा इकडे कांदा लसूणचा मसाला छान आहे ना, भाज्यामध्ये चेंजेस झाला ना, आणि खरंच भाज्यांची टेस्ट पूर्ण चेंज झाली.
एक नंबर, मस्त भाजी झाली, जबरदस्त भाजी झाली.
एकच एक भाजी खाऊन बोर होऊन राहिलो तर हो अंधार आहे ना, ब्लॉग बनवलं. तर जेवण झालं आणि गौरव बाहेर फिरत आहे, तर मला बोलवत आहे तो फिरायसाठी, म्हणून म्हटलं थोडं फिरते.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।